आपण पाहत आहात national circle news. 12वीचा पेपर खराब गेल्याने तालुक्यातील टेंभुरदरा येथील विद्यार्थिनीने शनिवारी विषारी औषध प्राशन करून आत्महत्या केली. त्यानंतर नातेवाईकांनी तिचा अंत्यविधी केला. मात्र याची माहिती मिळताच बिटरगाव पोलिसांनी रविवारी खोदकाम करून मृतदेह बाहेर काढून शवविच्छेदन केले. सदर प्रकरणात पोलिसांनी मृत्यूची आकस्मिक नोंद केली आहे. 29 फेब्रुवारीला 12वीचा दिलेला पेपर खराब होता, त्याची खंत तिने आईवडिलाजवळ बोलून दाखवली होती. या कारणातून तिने विषारी औषध घेतले. ही बाब लक्षात येताच नातेवाईकांनी तिला ढाकणी येथील प्राथमिक आरोग्य केंद्रात नेले. मात्र प्रकृती चिंताजनक असल्यामुळे तिला उमरेड येथील रुग्णालयात रेफर करण्यात आले. मात्र विडू जवळच विद्यार्थिनीने अखेरचे श्वास सोडले. त्यानंतर नातेवाईकांनी टेम्पोद्रा येथील अंत्यसंस्कार विधीही आटोपले. दरम्यान याची माहिती बिटरगाव पोलीस स्टेशनला कळताच पोलिसांनी तहसीलदाराची परवानगी घेऊन दुपारी 12 वाजता खोदकाम करून मृतदेह बाहेर काढला. शवविच्छेदनाची प्रक्रिया पूर्ण करण्यात आली. यावेळेस नायब तहसीलदार वैभव पवार, वैद्यकीय अधिकारी डॉक्टर स्वाती मुनेश्वर व ठाणेदार प्रेम केदार उपस्थित होते. National circle news संपादक प्रताप गवई, यवतमाळ.